काम करू करू पर वैताग आला. हे ध्यान येतपर्यंत जरा सुंदरीला तरी फोन करावा. हॅलो सुंदरे, कुठे? ये ना अगं इकडं केळीच्या बागामध्ये. हा हा ये ना. नाही नाही, ते तर फाडलंय घरी बायको. हा त्या म्हशीला कोण विचारतंय. हा तू येवली. हा ये ये, मस्त पैकी तर गप्पा मारू. हा घेतो ना साडी, सोन्याचा नेकलेस बिकलेस, हा सगळं घेतो तुला. येवली तू लवकर, पटकन ये जरा. हा ते हिंबुड भूत यायच्या आधी लवकर ये. हा पटकन ये. तू तू कशासारखी दिसती? गुलाबजाम, रसगुल्ला, मलई अशी दिसती. हा बायको ते म्हैस टोहनगा ते असं दिसत आहे. काय त्याला चाटी ती, ते ध्यान काय जाग्यावर आहे का? हा उगाच तिच्या लपून लपून तुला भेटत असतो. हा सुंदरे ये ना लवकर, लवकर ये बर का. ते ना तिचा भरोसा नाही, ते भीतीला कान असल्यागत रात्रीचं ऐकत राहतो. मी तुला फोन केला का तिची नजर तशी तिकडच असते, कोण बोलत आहे काय बोलत आहे. हा तू लवकर ये बर का, लवकर ये, थोडं लवकर ये. हा हा गाणं, अगं तू आल्या म्हणतो ना गाणं. आत्ता तू लवकर ये बाबा. ते काय आहे, ते जर आलं ना मोकार लफडं होईल, फसून टाकीन ते आपल्याला. हा गाणं सुंदरी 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 तुझं नाव काय ग, तुझं गाव काय ग, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग, माझं गाव काय ग.
गंगी, माझं नाव गंगी.
गंगी नाही ग सुंदरे, माझ्या बायकोचं नाव गंगी आहे, तुझं नाव सुंदरी आहे. हा हा त्या गंगीला काय कापी ती? हा म्हसोबा आहे नुसता, जाग्यावर बसलं तर उठवत नाही काळ्या म्हशीला. हा हा हा
तुम्ही कोणासारखं दिसत आहे?
सुंदरी आली काय तू? हा आता फोन बोलत होती लगेच आली. हा
दोन काठ्या कोण सुंदरी? दाखव दाखव दाखव.
अगं सुंदरी नाही, सुंदरी होता.
कोण सुंदरी होता? मी सगळं ऐकलं.
जोडीदार होता माझा.
मी सगळं ऐकलं ऐकलं मी.
अगं ऐक ना.
काय काय ऐक, काय? 14 वडी 14 वडी खरे सारखेच.
आई आ.
मी म्हणते माझं असं नाही, पण ते तसंच तसंच निघालं.
अगं जोडीदार आहे ना माझा तो. अयो
हा?
अयो.
काय म्हैस? म्हैस आहे मी, म्हैस आहे.
अगं तू नाही.
आणि मग तुम्ही कोण? रेडा? हा, म्हैस काय म्हैस, तुला उठता येत नाही म्हणे बसल्यावर. आणि ती लय पाकुळी आहे का? हा.
अयो.
तुम्ही घरी या, तुमच्याकडे बरोबरच बघते आणि खायला पण देते.
अगं नाही ग.
ये ये.
अयो. अयो.
घरी या, बघत तुमच्याकडे.